अहिल्यानगर महानगरपालिकेच्या आवारात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धाकृती पुतळा लवकरात लवकर बसविण्यात यावा. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरात CCTV कॅमेरे बसवून त्या चौकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा बाबासाहेब आंबेडकर चौक या नावाचे फलक मनपाच्या वतीने बसविण्यात यावे. तसेच पूर्णाकृती पुतळ्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पायापाशी जाण्याकरता पायऱ्या बसविण्यात याव्या. तसेच सुशोभीकरणातील लॉन खराब झाले असल्याने लॉनचे काम नव्याने करण्यात यावे व सुरक्षतेच्या तसेच स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून 24 तास महापालिकेच्या कर्मचारी वर्ग नेमण्यात यावा, अशी मागणी समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने मनपा आयुक्तांना निवेदन देऊन या मागण्या तातडीने पूर्ण करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी सुरेश बनसोडे, सुमेध गायकवाड, किरण दाभाडे, विशाल भिंगारदिवे, किरण गायकवाड, संतोष पाडळे, रवींद्र कांबळे, संजय खामकर, मयूर बांगरे, सुभाष वाघमारे, अजय पाखरे, अंकुश मोहिते, विशाल गायकवाड, सचिन जगधाणे, यशोदास वाघमारे, रवींद्र कांबळे, सिद्धांत गायकवाड, अंबादास अरुण, आदेश बचाटे, सुरेश वैरागर, सतीश साळवे, समीर भिंगारदिवे, पप्पू पाटील, वैभव आवटी, ऋषी कसबे, सागर ठोकर, सचिन शेलार, नितीन खंदारे, संजय खामकर, अरुण गाडेकर, अशोक ननवरे, युवराज शिंदे, विवेक विधाते, सुमित भिंगारदिवे, महेश सातपुते, राजू पाटोळे, राहुल शिवशरण, दीपक सरोदे आदी समाजबांधव उपस्थित होते. या निवेदनात नमूद करण्यात आले की मार्केट यार्ड चौकाला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असे नाव देण्यात आले आहे, परंतु त्या चौकात संबंधित नावाचे ॲक्रेलिक फलक अद्याप बसविण्यात आलेले नाहीत. त्यामुळे ते फलक त्वरित लावण्यात यावे, अशी मागणी करण्यात आली. आंबेडकर समाजाचे पदाधिकारी, भीमसैनिक व विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी या निवेदनावेळी उपस्थित होते.
या ठिकाणी अहिल्यानगर महापालिकेमध्ये समस्त आंबेडकरी समाज, बहुजन समाज सर्वांच्या वतीने या ठिकाणी आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो, पण ते स्वच्छता मोहिमेमध्ये असल्यामुळे त्यांची भेट झाली नाही. तर सहाय्यक आयुक्त लहारे साहेब यांना आम्ही निवेदन दिलंय. तर त्यामध्ये आमची अशी मागणी आहे की जो आपला अर्धाकृती पुतळा होता बाबासाहेब आंबेडकर, तो या ठिकाणी आणलेला आहे, पण अजून तो बसवण्यात आलेला नाही महानगरपालिकेत. तो लवकरात लवकर बसवण्यात यावा.
व ज्या ठिकाणी पूर्ण आकृती पुतळा बसवला तिथं सीसीटीव्ही फुटेज अजून उपलब्ध केलेलं नाही, ते लवकरात लवकर बसवावे व त्या चौकाला नाव देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 3 महिने झाले, तर आम्ही त्यामध्ये मागणी केली होती की ॲक्रेलिक मध्ये ते नाव देण्यात यावं, अजून त्याच्यावर पण कारवाई झालेली नाही व एक पालिकेचा कर्मचारी 24 तास तिथं उपलब्ध असावा अशा मागण्या होत्या, त्या अजून पूर्ण झालेल्या नाही. तर आम्ही सर्व समाजाच्या वतीने या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे व 8 दिवसाच्या आत त्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन उभारू व त्यासाठी सर्वजण आम्ही पाठपुरावा.
नगरपालिकेवर आम्ही गेल्या 3 महिन्यापूर्वी जे महापौर साहेबांना व आयुक्त साहेबांना ती ज्या चर्चा केली होती, त्या चर्चेमध्ये जे आमचं डिस्कस झालं होतं ते काही त्यांनी पूर्ण केलेलं नाही. त्या गोष्टी, त्या प्रश्न घेऊन आम्ही परत आज इथं आलो आहोत. जो छोटा पुतळा होता बाबासाहेबांचा, तो महानगरपालिकेमध्ये लावण्याचं असा शब्द दिला होता त्यांनी, तर तो काही त्यांनी आतापर्यंत पूर्ण केला नाही. तो एक प्रश्न. दुसरा, पूर्ण आकृतीचे मोठा पुतळा बसवला, तिथं सीसीटीव्ही फुटेज बसवण्यात येणार होते, ते अजूनपर्यंत पूर्णतः झालेले नाहीये. व त्या चौकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं नाव दिलं होतं आणि तिथं सुशोभीकरण म्हणून ॲक्रेलिकचा असं भव्य दिव्य असं नाव तिथं द्यायचं होतं, पण ते सुद्धा आतापर्यंत ते झालेलं नाही. तर त्या संदर्भात आम्ही सर्वच गटातटाचे, समाजाचे सर्वच बांधव आम्ही तिथं त्यांना निवेदन द्यायला आलतो. आणि आता ही त्यांना लास्ट सांगतोय की त्यांनी जर हे लवकर पूर्ण केलं नाही तर त्याच्यानंतर त्यांचा मोठा तीव्र असा मोर्चा त्यांच्या इथं दालनात आम्ही.
आज अहिल्यानगर महापालिकेत आम्ही आयुक्तांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे की 3 महिन्यापूर्वी पूर्णाकृती पुतळा बाबासाहेबांचा बसवण्यात आला, तिथे अद्यापपर्यंत त्यांनी सीसीटीव्ही बसवले नाही. उद्या तिथं काही दुर्घटना घडली तर याच्या सर्वस्वी जबाबदार आयुक्त असतील. आणि तसेच तिथून जो अर्धाकृती पुतळा काढला होता, त्यांनी तो आम्हाला सांगितलं होतं की आम्ही त्याचं पालिकेत बसवून देऊ, पण अद्यापपर्यंत त्याच्यावरही कोणती कारवाई झाली नाही. तर आम्ही आज आयुक्त साहेबांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे की जर तुम्ही 8 दिवसात आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही मोठ्या स्वरूपात समस्त आंबेडकरी समाज आंदोलन उभारू आणि याची सर्वस्वी जबाबदारी आयुक्त साहेबांची असेल.
समस्त आंबेडकरी अनुयायी आज महानगरपालिका अहिल्यानगर या ठिकाणी आयुक्त साहेबांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णकृती पुतळा तसंच अर्धकृती पुतळा या संदर्भामध्ये आम्ही निवेदन दिलं आणि प्रमुख मागणी अशी होती की जो अर्धकृती पुतळा होता तो महानगरपालिकेच्या आवारामध्ये बसवण्यात यावा ही मागणी होती, परंतु आजपर्यंत कुठलीही त्याच्यावर कारवाई करण्यात आली नाही. नव्याने जो अतिशय सुंदर महाराष्ट्रामध्ये एक सन्मानजनक पुतळा, पूर्णकृती पुतळा आपण त्या ठिकाणी आंबेडकर चौकामध्ये बसवलेला आहे. त्याच्या सुरक्षेचा प्रश्न हा महानगरपालिकेचा आहे आणि त्या ठिकाणी आपण महाराष्ट्रामध्ये बघतोय अनेक विटंबनाच्या घटना घडत आहेत आणि एवढा सुंदर पुतळा, या सुंदर पुतळ्याचं संरक्षण महानगरपालिकेने करण्याची जबाबदारी आहे आणि त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे त्या ठिकाणी अद्ययावत अशा ते लावण्यात यायला पाहिजे होते, परंतु आजपर्यंत ते लावले नाही आणि एवढा महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी पुतळा बसवला, परंतु सुंदर असं नाव सुद्धा त्या ठिकाणी महानगरपालिकेने द्यायला पाहिजे होतं, परंतु अद्याप त्याच्यावर पण निर्णय घेतलेला नाही. अशा या सर्वच मागण्या प्रलंबित आहेत. याच्यावर तात्काळ या महानगरपालिकेने कारवाई करावी, अन्यथा पुढच्या काही आठवड्यामध्ये आंबेडकरी जनता पूर्ण ताकदीने या ठिकाणी मोठं आंदोलन करेल आणि त्याचा परिणाम जो असेल त्या परिणामाला पूर्णपणे महानगरपालिका जबाबदार असेल, या ठिकाणी निवेदनामध्ये आम्ही नमूद करीत आहोत. जय भीम.